नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण भरली वांग बटाटा कसं करायचं ते बघणार आहोत. इथे मी हे शेंगदाणे घेतलेत. या शेंगदाण्याला काळूबाळू शेंगदाणे म्हणतात. तर हे गावावरून आणलेले होते शेंगदाणे, आईबाबांनी मला हे दिले होते. तर ह्या शेंगदाण्यामध्ये तेलाचं प्रमाण खूप जास्त असतं आणि हे शेंगदाणे खूप चवीला चांगले असतात, त्यामुळे भाजी किंवा जेवणामध्ये वापरलं तर जेवण अप्रतिम तयार होतं. तर हे शेंगदाणे चांगले आता भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर हे व्यवस्थित आता मी हे भाजून घेते. तर हे भाजलेत कसे ओळखायचे, तर हातात घेऊन बघायचं. समजा शेंगदाण्याचं टरफल निघालं तर समजायचं शेंगदाणे व्यवस्थित भाजलेत. तर आता हे व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. तर आता मी हे गॅस बंद करणार आहे आणि असंच तव्यावरती एक पाच मिनटं ठेवणार आहे. आणि शेंगदाणे थोडे कोमट झाले की मग एका सुपामध्ये काढून घेणार आहे. तर इथे मी हे गॅस बंद केलेलं आहे. आता पाच मिनिटानंतर मी सुपामध्ये काढून घेतलेत. तर शेंगदाणे गरम नाही आहेत, थोडेसे कोमट झालेले आहेत. तर हाताने चोळून त्याची टरफलं काढायची आणि अशी सुपाने पाकडून घ्यायचं, म्हणजे टरफलं वेगळी होतात. शेंगदाणे तुम्ही सालीसकट वापरू शकता, पण मी इथे थोडं काढून घेते कारण त्याचा काळपट रंग, त्यामुळे भाजी थोडीशी काळपट होते म्हणून, नाहीतर सालीसकट देखील वापरलं तरी चालतं. तर इथे मी थोडीशी सालं न काढता असेच शेंगदाणे घेतलेले आहेत आणि थोडे शेंगदाण्यांची सालं व्यवस्थित काढलेली आहेत. तर आता हे मिक्सरच्या भांड्याला लावून घ्यायचं आहे. तर वाटताना एकदम बारीक वाटायचं नाही आहे, थोडंसं असं जाडसर असं ठेवायचं आहे, रवाळ असं टेक्स्चर ठेवायचं. तर इथे बघा मी हे व्यवस्थित असं मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. तर रवाळ असं व्यवस्थित कुटून घेतलेलं आहे. तुम्ही खलबत्त्यात देखील कुटून घेऊ शकता. इथे मी वांगी आणि बटाटा चिरून घेतलेला आहे. वांगी पाण्यातच ठेवायची, नाहीतर मग वांगी काळी पडतात. त्यानंतर इथे मी हे बटाटे देखील असे चिरून घेतलेले आहेत, असे कट करून घेतलेले आहेत बघा, एकाचे चार तुकडे असे. तर आता आपण जे शेंगदाण्याचं कूट भाजून घेतलेलं होतं ते आता एका डिशमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये सगळे मसाले घालायचे आहेत. तर हळद घालत आहे मी थोडीशी, पाव चमचा हळद घालायची. यानंतर मीठ चवीपुरतं घालायचं आहे. यानंतर धनेपूड अर्धा चमचा, पावभाजी मसाला, त्यानंतर गरम मसाला आणि ही घरची चटणी आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता छान अशी वांगी आणि बटाटा व्यवस्थित भरून घेऊयात. तर सगळ्यात आधी इथे मी वांगी भरून घेत आहे व्यवस्थित. भरली वांगी बटाटा ही रेसिपी मी कुकरमध्ये तयार करणार आहे. तर माझ्या सासूबाई कुकरमध्ये तयार करायच्या, त्यामुळे पटकन व्हायची. तर आज मी त्यांच्या पद्धतीने मी हे तयार करत आहे वांगी बटाट्याची भाजी.
तर इथे मी वांगं जे आहे ते व्यवस्थित भरून घेतलेलं आहे आणि वांगं भरतेवेळी पाण्यातून काढल्यानंतर आधी व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते पाणी बाहेर काढायचं आणि व्यवस्थित असं भरून घ्यायचं. इथे मी वांगी व्यवस्थित भरून घेतलेली आहेत. बटाटे मात्र न भरता असेच घेतलेले आहेत, कारण बटाटा भरतेवेळी कट होण्याची शक्यता असते म्हणून मी असेच घेतलेले आहेत. वांगी, बटाटा आणि थोडंसं सारण ठेवलेलं आहे. आता आपण फोडणी देऊयात. तर मी थोडंसंच तेल वापरलेलं आहे, कारण ह्या शेंगदाण्यांना भरपूर तेल असतं, तर त्यामुळे थोडंसंच तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घालायचा, थोडंसं परतून घ्यायचं आणि आता यामध्ये भरलेली वांगी आणि बटाटा जो आहे तो यामध्ये घालायचा आहे. तर हळूहळू व्यवस्थित सगळं असं छान टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने कुकरमध्ये जर केलं ना तर जर जास्त प्रमाणात जरी असलं ना तरी पटकन भरली वांगी बटाटा तयार होतात. तर आता हे मी असं एक दोन मिनटं वाफवून घेणार आहे. कुकरचं झाकण फक्त असं वरती ठेवायचं आणि दोन ते तीन मिनटं अशी वाफ लावून घ्यायची आहे. वांगी वाफवून होत आहेत तोपर्यंत जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच अनुष्का अनिकेत व्लॉग ह्या माझ्या नवीन चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तिथे जाऊन देखील ते चॅनल पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता दोन मिनटानंतर पाहूयात, व्यवस्थित वाफ अशी बसलेली आहे. तर आता परतून घ्यायचं परत एकदा थोडंसं. आता यामध्ये जे शेंगदाण्याचं थोडंसं कूट मी ठेवलेलं होतं तर ते यामध्ये आता घालायचं आहे, म्हणजे मसाला व्यवस्थित छान अशी ग्रेव्ही तयार होते. तर हा मी मसाला जो तयार केलेला आहे शेंगदाण्याच्या कुटाचं तर ते यामध्ये घालायचं आहे. तर मस्त आणि जबरदस्त तयार होतं हे भरलं वांगं, माझं खूप आवडीचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, तर मी एक ग्लास इतपत पाणी घातलेलं होतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आता मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता झाकण लावायचं आणि दोन शिट्या करून घ्यायच्या आहेत. जर कुकर छोटा असेल तर एक शिटी जास्त द्यायची, मोठा कुकर असेल तर एका शिटीमध्ये किंवा दोन शिटीमध्ये तयार होतं. तर इथे मी दोन शिट्या केल्या होत्या. कुकर थंड करून घेतलेला आहे. पाहूयात आपण. पहा किती मस्तच तयार झालेला आहे, जबरदस्त दिसत आहे. तर एक नंबर असं झालेलं आहे चवीला. तर पहा किती मस्त टेक्स्चर दिसत आहे. बटाटा आणि वांगं दोन्ही छान शिजलेलं आहे. इथे मी तुम्हाला माझ्या खिडकीमध्ये दाखवत आहे, बघा काय रंग आलेला आहे सुरेख. तर मस्त असं हे भरलं वांगं आणि बटाटा तयार झाले आहे.